नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रिन्स कट कशा पद्धतीने जोडायचे आणि टक्स कसे घ्यायचे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की प्रिन्स कट कसा जोडायचा आणि टक्स कसे घ्यायचे, तरी पण हा 36 साईजचा ब्लाऊज आहे. तर ह्याचं कशा पद्धतीनं आपण प्रिन्स कट जोडायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि त्याबरोबर आपण हेही बघणार आहोत की फ्रंट साईडला प्रिन्स कटला पट्टी कशा पद्धतीनं जोडायची, तर हे पण आज आपण बघणार आहोत. तर हे बघा, हे अस्तर पूर्ण मी जोडून घेतलेलं आहे. तर आता आपण पूर्ण हे एकमेकाला आपण आता जोडून घेऊयात. हे पार्ट आता आपण एकमेकाला जोडून घेऊयात असे व्यवस्थित. पाव इंच अंतर सोडून जोडून घ्या. डबल टीप घ्या तुम्ही, म्हणजे उसवणार नाही. हे बघा, हे पण छान अशा पद्धतीने जोडून झालेलं आहे. पफ पण असा व्यवस्थित छान आलेला आहे ह्याला. आणि आपण व्यवस्थित आता लेवल करून घेऊया अगोदर, जे कमी जास्त झालेलं असतंय ते. आणि आता ही जी पट्टी आहे ना, मी ही 1.5 इंचाची पट्ट्या दोन कट केलेल्या आहेत. तर दोन भागाला म्हणजे डावी साईड आणि उजव्या साईडला आपण खालच्या साईडला ह्या दोन पट्ट्या जोडून घेणार आहोत. तर ते कशा पद्धतीने जोडून घेणार आहोत आता हे बघूयात. तर हे मी एक साईडला बारीक असा पाव इंचाचा फोल्ड करून घेते. ह्या दुसऱ्या पट्टीला पण एक पाव इंचाचा फोल्ड करून घेते. आता हे जे दोन पार्ट तयार केलेले आहेत ना, उजवा आणि हा डावा भाग, आता त्याला खालच्या साईडला मी जोडून घेते हे पट्ट्या. कारण हा अखंड प्रिन्स कट आहे, त्यामुळे याला खालच्या साईडला पट्टी लावून घ्यावी लागते. तर हे बघू शकता, इथून आता मी पाव इंच अंतर ठेवून ही पट्टी ह्याला वरच्या साईडला आधी जोडून घेते आणि मग आतल्या साईडला ढकलते.
तर पाव इंच आता हे आता वरती दाब टीप देऊन घेऊयात आपण. हे बघा, आपली दाब टीप देऊन झालेली आहे. तर आता आपण हा खालच्या साईडला असा फोल्ड करून घेऊया आतल्या साईडला. आता इथून वरून हेमिंग करायची काही गरज नाही, फ्रंटला साईडला काही हेमिंग लागत नाही, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट टीप पण मारून घेऊ शकता. तर हे बघा, ह्याचं जोडून झालेलं आहे. आता ह्या भागाचं आपण जोडून घेऊया पट्टी. ह्याही साईडला तसंच करूया आपण, वरच्या साईडला टीप मारून घेऊया. तर हे बघू शकता, दोन्ही साईडला असं व्यवस्थित छान असं जोडून झालेलं आहे. फिनिशिंग पण खूप छान पद्धतीनं असं आलेलं आहे. साध्या मशीनवर सुद्धा फिनिशिंग खूप छान येतं, फक्त तुम्हाला व्यवस्थित आणि शिस्तीत शिवून घ्यावं लागतं. जर साध्या मशीनवर पण तुम्ही शिवणार असाल तरी फिनिशिंगचा काहीही प्रॉब्लेम नाहीये. तर बघू शकता, छान असं जोडून झालेलं आहे, हे पण व्यवस्थित जोडल्या गेलेलं आहे आणि खालच्या पट्ट्या पण जोडल्या गेलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.